nagpurच्या गणेशपेठ पोलीस ठाण्याअंतर्गत एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सोमवारी उशिरा रात्री कॉटन मार्केट चौकात कर्तव्यावर असताना एका कार चालकानं एका पोलिसावर हल्ला केला. आरोपीनं केवळ शासकीय कामात अडथळा आणला नाही तर धमकीही दिली. हा कार चालक दारू पिऊन होता आणि पोलिसांना त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यानं हा गुन्हा केल्याचं सांगण्यात येत आहे.
कर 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 तुम्हारी कल कर फजीती निकालता हूँ, तुम्हारी कल कर फजीती निकालता हूँ, तुम्हारी कल कर फजीती निकालता हूँ.
मिळालेल्या माहितीनुसार रात्री उशिरा 2 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. वाहतूक शाखेत तैनात असलेले पोलीस कर्मचारी विजय यादव हे इतर सहकारी कर्मचाऱ्यांसह ड्युटीवर होते. वाहतूक पोलिसांनी सुरू केलेल्या ऑपरेशन यू टर्न अंतर्गत कॉटन मार्केट चौकात मद्यपान करून गाडी चालवणाऱ्यांविरुद्ध विशेष मोहीम सुरू होती. दरम्यान त्यांना एक स्विफ्ट डिझायर कार वेगाने येताना दिसली. पोलिसांना संशय आला की चालक मद्यधुंद अवस्थेत आहे आणि जेव्हा गाडी थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला तेव्हा आरोपीनं गाडी थांबवली नाही. पोलिसांनी इग्निशन बंद करण्यासाठी हात आत घातला तेव्हा आरोपीनं चक्क धारदार शस्त्रानं पोलीस कर्मचाऱ्यावरच हल्ला केला. पोलीस कर्मचाऱ्याच्या हाताला गंभीर दुखापत झाली आणि त्यानंतर आरोपीनं खिडकीची काच लावून पळ काढला. घटनास्थळी तैनात असलेल्या इतर पोलिसांनी त्याचा पाठलाग सुरू केला. तेव्हा आरोपीनं थोडं अंतरावर पुढे जाऊन पुन्हा यू टर्न घेतला आणि पोलिसांपर्यंत येऊन शिवीगाळ करू लागला. आरोपीचं नाव शोभित मेश्राम असून तो गोपाळनगरचा रहिवासी आहे. शोभितनं पोलीस कर्मचाऱ्याला धमकी देत सांगितलं की आपण nagpuraतील एका मोठ्या नेत्याचा कार्यकर्ता आहे आणि त्यानंतर त्यानं पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करण्याची धमकी दिली.
कर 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 तुम्हारी कल कर फजीती निकालता हूँ, तुम्हारी कल कर फजीती निकालता हूँ, तुम्हारी कल कर फजीती निकालता हूँ.
यावर लगेचच गणेशपेठ पोलिसांना कळवण्यात आलं आणि जखमी पोलीस कर्मचाऱ्याला तातडीनं मेयो रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं आणि आरोपी कार चालकाला पोलीस ठाण्यात नेऊन तपासणी केली असता तो मद्यधुंद असल्याचं आढळून आलं. nagpurच्या गणेशपेठ पोलिसांनी आरोपी विरुद्ध शासकीय कामात अडथळा आणणे, शिवीगाळ करणे, मद्यपान करून गाडी चालवणे आणि धमकी देणे अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.
ट्रॅफिक अंमलदाराकडे जे ब्रेथ अनालायझर असते त्यांनी त्याची तपासणी केली असता दारूचे सेवन केल्याचे निष्पन्न झाले. पोलीस स्टेशनला आल्यानंतरही सदर इसम नाईट ऑफिसर तसेच ट्रॅफिक अंमलदार यांच्यासोबत जोरजोराने वाद घालायला लागला. त्यामुळे त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन गणेशपेठ येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणामध्ये जे कार आहे Swift Dzire MH 31 FA 3379 हे वाहन ट्रॅफिक पोलीस अंमलदारांनी कॉटन मार्केट ट्रॅफिक झोनला जमा केलेले आहे आणि त्यांच्यावर तिथे चालान कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे.